नमस्कार. अ, दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी रांजणगाव गावाचे पोलीस पाटलाकडून आम्हाला एक माहिती मिळाली होती की खंडाळे रांजणगाव या दोघा गावाते मध्ये एका मेन रोडवरना, म्हणजे पुण्यातून अहिल्यानगरला जाणाऱ्या रोडला उजवीकडे एक निर्जन स्थलामध्ये तीन शव अर्धवट जळाले असे मिळून आले होते. त्याप्रमाणे पोलिसाची टीम त्या ठिकाणी गेली आणि घटनास्थळावर वरिष्ठ अधिकारी आम्ही सुद्धा व्हिजिट दिली. त्यामध्ये एक पंचवीस ते तीस वयोगटाची महिला, त्याच्याबरोबर एक एक वर्ष आणि दुसरा तीन वर्षाचा बाल, हा दोन मुले त्याच्याबरोबर अर्धवट जळालेली अ, स्थितीमध्ये आम्हाला मिळून आले. त्यातून महिलाचे डोक्यावर मार सुद्धा लागली होती, ब्लड त्या ठिकाणी पडला होता. आणि त्याप्रमाणे रांजणगाव पोलीस स्टेशन ज्या ठिकाणी अ, गुन्हा क्रमांक एकशे चौसष्ट दोनशे दोन हजार पंचवीस, कलम एकशे तीन आणि दो दोनशे अडतीस भारतीय न्यायसंहिता अंतर्गत दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून पोलीस स्टेशनची टीम, त्याच्याबरोबर स्थानिक गुन्हे शाखाची टीम, वरिष्ठ अधिकाऱ्याचे पथक, त्याच्यात सतत तपासामध्ये आरोपीचा शोध आणि विशेषतः ओळख पटलेली न होती मैताची मैताची ओळख पटण्यासाठी खूप काही उपक्रम करण्यात आले. त्यामध्ये दोनशे पन्नास पेक्षा जास्त सीसीटीव्हीचा तपास करण्यात आला. साडे सोळा हजार भाडेकरू तपासण्यात आले. रांजणगाव आणि पुण्याचे आजूबाजू ज्या ज्या ठिकाणी एम I D C आहे, ज्या ठिकाणी बाहेरून येऊन कामगार काम करताय, त्याच्याबद्दल तपासणी करण्यात आली. अ, त्या रस्त्यामध्ये दहा मिनिटांमध्ये दोनशे ते अडीचशे व्हेकल पास होत आहे. सीसीटीव्ही मध्ये प्रत्येका व्हेकलची चाचणी करण्यात आली, परंतु टीमला कुठेतरी यश प्राप्त झाला नाही. म्हणून तीन चार दिवस मागचे तीन चार दिवसामध्ये आम्ही प्रत्येका पोलीस स्टेशनचे जे बेस्ट अनुभवी डिटेक्शन टीमचे आमचे पोलीस आहे त्यांना आम्ही या हॉलमध्ये बोलून घेतला. अशी आमच्याकडे अठ्ठावीस लोकांची एक नवीन टीम आली. त्याचे आम्ही सहा पथक तयार केले. त्या सहा पथकाला वेगवेगळे पोलीस परिक्षेत्र जे आहात त्या ठिकाणी पाठवण्यात आला. त्यांना चालकासह गाड्या आणि इन्व्हेस्टिगेशन फंड देऊन पाच पाच लोकांची टीम करून कोल्हापूर परिक्षेत्र, औरंगाबाद परिक्षेत्र, नांदेड परिक्षेत्र, कोकण रेंज आणि नाशिक परिक्षेत्र या ठिकाणी पाठवण्यात आला. त्यातून जे टीम क्रमांक दोन आहे त्यांनी बीड जिल्ह्यात सदरचे गुन्ह्याचा जे तपास करताना त्यांना एका केसमध्ये मिसिंग केस असा संशय मिळून आला, परंतु त्यामध्ये मुलाचा जिक्र न होता, फक्त एक महिला मिसिंग होती. हा सदरचा मिसिंग केस माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी दाखल होता. परंतु अशी सुद्धा माहिती मिळाली होती की ती महिला पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी मिळून आली आहे. तरी देखील हा पाच अंमलदाराचा जे पथक होता त्यांनी त्याची सखोल चौकशी केली. त्याची सखोल चौकशी केल्यानंतर त्या पोलीस स्टेशनची माहिती घेऊन त्यांनी स्थानिक गुन्हे शाखाचे आमचे पोलीस निरीक्षक शिलिंगकरजी त्यांना संपर्क केला. त्यातून पुढे जाऊन त्या महिलाच्या घरी गेले, त्या ठिकाणी लोकांचे जाब जबाब विचारले, म्हणून त्यांना हे खात्री झाली हे तीच महिला आहे. त्या महिलाबद्दल अधिक माहिती घेताना त्याच्या नवऱ्यापर्यंत पोहोच केली, म्हणून त्यांनी खूप सारी माहिती सांगितली. खरं तर या केसमध्ये महिला आणि त्याच्या नवऱ्याचा आपसात पटत नव्हता, त्याचा नेहमी वादविवाद व्हायचे. हा वादविवाद मिटवण्यासाठी त्याचा एक नातेवाईक जो हा गुन्ह्याचा आरोपी आहे त्याचा नाव गोरख पोपट बोखारे म्हणून आहे. हा छत्तीस वर्षाचा मूळ श्रीगोंदा अहिल्यानगर जिल्ह्याचा राहणार आहे, परंतु काही वर्षापासून हे रांजणगाव एम I D सीचे जवळ एका ठिकाणी राहत होता आणि ड्रायव्हरचा काम करत होता, खासगी ड्रायव्हरचा. हा ते जी महिला आहे स्वाती केशव सोनवणे, पंचवीस वर्षाची, हा त्याच्या आणि त्याच्या नवऱ्याचा वादविवाद जे होता ते मिटवण्यासाठी चार महिने अगोदर त्याच्या घरी गेला होता. त्याचा वाद मिटवताना त्याच्या त्या महिला आणि हा जे आरोपी आहे सदरच्या गुन्ह्याचा त्याच्या आपसात प्रेम प्रकरण सुरू झाला.
मग आता तेवीस तारखे रोजी हा माणूस परत या ठिकाणी आळंदीला गेला. आळंदीला मैताचे आईवडील, मयत महिलाचे आईवडील राहत होते. त्या ठिकाणी जाऊन परत वादविवाद मिटवण्याचा वेळी तो प्रयत्न करत होता. तर ती महिला त्याचे घरातून, आईचे आणि घराचे समोरून दोघे मुलाला सोबत घेऊन हा आरोपीचे सोबत अहिल्यानगर साईडने चालली होती. एका मोटरसायकलवर होते. घटनास्थळाच्या जवळ जाऊन एका ठिकाणी ते थांबले. त्या ठिकाणी हा आरोपी, ते दोघे मुले झोपले. रात्रीचा वेळ होता. रात्री नऊ साडेनऊला निघाले होते. जवळ अकरा साडे अकरा वाजता ते रस्त्यात थांबले आणि त्या ठिकाणी आरोपी आणि मयत महिला दोघांचे आपसात संबंध आले. ते संबंध आल्यानंतर त्याच्या आपसात वादविवाद झाला. त्या वादविवाद वाढला. वादविवादामुळे त्यांनी ते त्या महिलाच्या स्ट्रँग्युलेट करून, गळा दाबून त्याची हत्या केली. हत्या केल्यानंतर त्यांनी ते दोघे जे एक मुलगा जो झोपलेला होता जवळ, तो उठला आणि त्याची हत्या केली. मग नंतर जो दहा महिन्याचा, सात आठ महिन्याचा एक दुसरा मुलगा होता, त्याची सुद्धा हत्या केली स्ट्रँग्युलेशन करून. हा केल्यानंतर तो आरोपी हा तिघाला थोडा अजून पुढे साईडला घेऊन त्या ठिकाणी पेट्रोल टाकून त्याच्यावर त्यांना पेटण्याचा प्रयत्न केला. म्हणून हे जे शव होते आपल्याकडे, ते शव अर्धवट जळालेली अवस्थामध्ये आपल्याला आढळून आले होते. या गुन्ह्यामध्ये या अगोदर पोलीस पाटलाबरोबर मीटिंग्स झाल्या होत्या. जवळपास महाराष्ट्राचे प्रत्येका जिल्ह्याचे पोलीस पाटलाकडे आणि समाजाचे वेगवेगळ्या घटकाकडे पोहोच करण्यात आली होती. ग्रामसेवक किंवा ते आरोग्य सेविका, लसीकरण करणारे टीम्स, या मयत महिलाच्या हातात खूप काही दोन तीन गोंधळ होते. गोंधळवाल्याकडे तपास करण्यात आला होता. एकूण सत्तावीस पथक या इन्व्हेस्टिगेशन मध्ये कार्यरत होते सतत दहा दिवस. ते या टीम जे ज्यांनी ह्या विशेष कामगिरी केली आहे, जाऊन सखोल चौकशी तपास केला आहे. यामध्ये H C Akshay Yadav, Yavat police station, H C Dasharath Bansode, Jejuri police station, P C Mahadev Salunkhe, Supa Poste, P C Sunil Wagh Sumit Bagh Sumit Bagh Uruli Kanchan police station, P C Ganesh Bankar Walchandnagar police station याची विशेष कामगिरीमुळे हे गुन्हा उघडकीस आला. यांना वारंवार सदरचा गुन्हा तपास करतेवेळी प्रशांत डोले, ते जे उपविभागीय पोलीस अधिकारी आहात, ते कंटिन्युअस त्यांना गाईड करत होते. त्याच्याबरोबर स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक शिलीमकर, ते पण त्यांना कंटिन्युअस गाईड करत होते. या अगोदर ज्यावेळी गुन्हा घडला त्यावेळी बारामती विभागाचे अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांच्याकडे चार्ज होता, म्हणून त्यांनी देखील खूप काही प्रयत्न केले आणि गाईड केला टीम्सला. ड्युटीवर जॉईन केल्यानंतर पुणे रुरल विभागाचे जे अतिरिक्त अपर पोलीस अधीक्षक आहात श्री रमेश चोपडे, त्यांना देखील दोन दिवसापासून सतत हा टीम्सला गाईड करत होते, म्हणून हा गुन्हा उघडकीस आला आहे. हा सर्व टीमचा विशेष अभिनंदन आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
तर यामध्ये मृत महिलेला त्यामध्ये त्याचे काही संबंध किंवा संबंध असतील, पण मुलांना यामागे मारण्याचं नेमकं काय लहान मुलांना?
आता हा पुढील तपासाचा विषय आहे. त्या तपासामध्ये सध्यापर्यंत जे आरोपीकडून आपल्याला माहिती मिळाली आहे त्याची वादावादी खूप सारी सुरू होती. त्याचे सांगण्यानुसार की महिला जे आहे तो ते त्याला सांगत होती की मुलाला मी सोडून देणार आहे, मी तुमचे बरोबर जाऊन राहणार आहे, असे प्रकारचा वादावादी सुरू होती. परंतु महिलाला मारल्यानंतर एक मुलगा जो झोपेतून उठला होता त्या त्याला त्यांनी ते पाहिला होता, म्हणून त्यांनी त्याला मारला. आणि ज्यावेळी त्यांनी एका मुलाला मारला त्यावेळी त्याच्या डोक्यात हे प्रश्न आला की त्यांनी दुसऱ्या मुलाचा सुद्धा हत्या त्यांनी केली पाहिजे, अशा प्रकारे त्यांनी हे काम केलं आहे.
तर आरोपीचं बॅकग्राऊंड काय काय काम?
आरोपी जे आहे, जसं सांगितलं, तो अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा या ठिकाणचा मूळ रहिवासी आहे, परंतु मागचे पाच सहा वर्षापासून एक खाजगी ड्रायव्हर म्हणून रांजणगाव एम I D सीचे जवळ एका ठिकाणी राहत होता आणि विशेष दुसरा काही बॅकग्राऊंड नाहीये त्याचा.
तर तो फरार काळात कुठं होता आणि नेमकं कुठं त्याला कसं अटक?
तो त्याच्या सतत कामात होता, नगर जिल्ह्यात किंवा पुण्यात असा तो आपल्या कामात, कारण त्यांना असा कधी वाटला नाही की तो निर्जन स्थळ असल्यामुळे त्या रस्त्याचे आजूबाजू कुठे सीसीटीव्ही नाही किंवा त्या ठिकाणी काही बस्ती नाही, म्हणून त्यांना अजिबात हे होता की तो डिटेक्ट केला जाणार नाहीये, म्हणून तो निवांत फिरत होता.
पेट्रोल.
कुठून आणलं होतं ते?
एका पेट्रोल पंप जे आहे रस्त्यावर, त्याच नगर रोडने एक पेट्रोल पंप आहे, त्या ठिकाणून त्यांनी ते पेट्रोल आणला. त्यासाठी आम्ही चौकशी केलेली आहे.
महिलेला मारण्यासाठी काय हत्याराचा वापर
त्याच्यात गुन्हा काही दाखल होणार आहे का सर? त्या पेट्रोल पंपाच्या हद्दीबाबत काही गुन्हा दाखल होणार?
त्यासाठी ते त्यांनी एक बॉटलमध्ये एक बॉटल एक केनमध्ये पेट्रोल घेतला आहे त्याच्याकडून. तर त्यासाठी तो त्यावेळी कोणत्या कारणावरून पेट्रोल दिला जाते, जे काही नियमाप्रमाणे आहे त्याचा तपास केला जाईल.
जो आरोपी आहे तो मुस्लिम वर्गामधला.
हे नातेवाईक आहे, जसं सांगितलं की तो त्याचा एक दाजी आहे, दूरचे रिश्त्यामधून नात्यामधून तो एक दाजी आहे त्याचा. हा महिलाची एक चुलत बहीण जे आहे त्यांचा त्याचा दीर आहे, हा जे आरोपी आहे, म्हणून तो त्याचे वादविवाद मिटवण्यासाठी जातो.
आरोपीचा फॅमिली बॅकग्राऊंड काय सर? तो मॅरिड आहे?
तो मॅरिड आहे, त्याची स्वतःची फॅमिली आहे आणि त्याचे दोन मुले आहे. नगर
ताब्यात घेतलं.
हो, त्यांना आधी ताब्यात घेतला होता ते अहिल्यानगर.
आरोपीचं पहिलेही काय बॅकग्राऊंड क्रिमिनल रेकॉर्ड आहे?
नाही, तसा काही क्रिमिनल रेकॉर्ड नाही. महिलेचा पती त्याच्याबरोबर वादविवाद करत होता. तो खासगी काम दररोज रोजगार जे आहे लेबरचं काम करत होता. Thank you.